जो तुमको पसंद हो वही बात करेंगे, तुम अगर दिन को रात कहो तो रात ही कहेंगे. हे गाणं मी उगाच आठवत होतो आणि याला काय म्हणावं, हुशारी, प्रेम की डिसऑर्डर? माझ्या लेखी तरी हा डिसऑर्डर आहे. म्हणजे चक्क डळडळीत दिवस दिसतोय आणि त्याला उगाच कोणीतरी रात्र म्हणतंय म्हणून आपण रात्र म्हणायचं नाही. त्यांना कसं आहे, दिवसाला रात्र म्हणायची सवय आहे, प्रकाशाला अंधार म्हणायची सवय आहे. हा जो तुमको पसंद हो वही बात करेंगे हा जो शब्द असतो ना, याला डिसऑर्डर म्हणतात. आणि हाच डिसऑर्डर भारतातल्या मीडियाला झालाय, महाराष्ट्रातल्या मीडियाला झालाय, महाराष्ट्रातल्या काही भक्ताडांना झालाय. आता भक्ताड हा शब्द वापरला की ते अंधभक्त आणि भाजपचे असं वाटायला लागतं, तसं नाही आहे. हे भक्त जरासे वेगळे आहेत. उगाचच एखाद्याला जाणता राजा संबोधायचं आणि त्यांनी केलेल्या गोष्टी अशा वेगळ्याच असतात असं म्हणायचं. अहो, पोळी पाहिजे तर पोळी मागावी, पोळीला भाजी म्हटलं की वेडेपणा असतो, एवढं साधं लक्षात येत नाही. पण आपल्या राजाला जाणता राजा सिद्ध करण्यासाठी त्याच्या बोललेल्या गोष्टीला उगाचच अर्थ काढत बसायचं ही सवय लागली आहे. मुळात शरद पवार हे महाराष्ट्राचे जाणते राजे आहेत. त्यांना राजकारणाचा अंदाज येतो आणि ते अशा खेळी करतात की ते काहीही घडवू शकतात. ही एक अंधश्रद्धा आहे. मुळात माझा दावा असा आहे की शरद पवारांना राजकारणाचा अंदाज येत नाही, ते त्यांचा डाव उभारू शकत नाहीत, म्हणून ते दुसऱ्याचा डाव मोडतात आणि दुसऱ्याच्या डाव मोडायच्या सवयीला शरद पवारांचा डावपेच असं म्हटलं जातं. दुसऱ्याच्या डावात पेच टाकून त्यांना खेळून न देणे एवढं एक कौशल्य सोडलं तर स्वतःचा खेळ शरद पवारांना कधीच सावरता आलेला नाही, हे एक वैशिष्ट्य आहे. आता मी तेच तुम्हाला शरद पवारांच्या 1978 पासूनच्या आत्तापर्यंतच्या खेळाचा डाव सांगणार आहे. म्हणून म्हटलं कहाणी बडी लंबी है, शांतपणे ऐकावी लागणार आहे. वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसून असं लोक म्हणतात, मी नाही, हा वाक्प्रचार झालाय. शरद पवार पहिल्यांदा मुख्यमंत्री बनले. त्यावेळी त्यांचे राजकीय गुरु यशवंतराव चव्हाण शेवटच्या टप्प्यात हे करू नका सांगत होते, पण शरद पवारांनी तो खेळ केला आणि शरद पवारांची ही पहिली कृती होती जी पवारांना यशस्वी वाटेल, लोकांनाही ती यशस्वी वाटणारी. त्यानंतर 1980ला शरद पवारांचं सरकार केंद्रातल्या सरकारकडून पाडण्यात आलं. शरद पवार सरकार पडू दिले. यावेळेला काय घडत होतं? शरद पवारांचे राजकीय गुरु यशवंतराव चव्हाण शरद पवारांना सांगत होते की बाईंची ताकद वाढते आहे, बाई हा म्हणजे इंदिराबाई, इंदिराबाईंची ताकद वाढते आहे, त्यांच्यासोबत राहण्यात शहाणपण आहे. पहिले सल्ला डावलला, सरकार पाडू नका याचा. दुसरा सल्ला डावलला, बाईंची ताकद वाढते आहे, बाईंसोबत राहा याचा. शरद पवारांना बाईंनी दिल्लीत बोलवून सांगितलं होतं की युवा नेत्याच्या सोबत राहा, पण शरद पवारांनी ते ऐकलं नाही. यावेळी हरियाणामधले भजनलाल आपला स्वतःचा डाव सोडून इंदिरा गांधींच्या सोबत जायचं कबूल करत होते, पण शरद पवारांनी ते कबूल केलं नाही. आपलं सरकार टिकवू शकले नाहीत, जे स्वतःचं सरकार टिकवू शकले नाहीत, इंदिरा गांधींच्याकडून ते सरकार बरखास्त झालं, त्या शरद पवारांना राजकीय सुज्ञपणा आहे असं म्हणता येईल का? पुढे भजनलाल सत्तेत कायम राहिले, यशवंतराव इंदिराबाईंच्या गोटात जाऊन बसले, पण शरद पवारांना मात्र ते स्वीकारावं वाटलं नाही. शरद पवारांचा इथे राजकीय अंदाज चुकला आणि पवारांची सत्ता गेली. याला डावपेच म्हणायचं का? याला राजकीय शहाणपण म्हणायचं का? 1985 पर्यंत पवार इंदिरा गांधींच्या विरोधात होते, जेव्हा इंदिरा गांधींची सत्ता होती. इंदिरा गांधींना पवाराची अपेक्षा होती. शरद पवारांनी पुलोदची स्थापना केली आणि 1985ची महाराष्ट्रातली निवडणूक लढली. पुलोद स्थापन केल्यावर खरं तर धक्का द्यायचा असेल, शक्ती मिळवायची असेल तर शरद पवार विजयी झाले पाहिजे होते, पण नाही. महाराष्ट्रात सत्ता आली काँग्रेसची आणि शरद पवारांना विरोधी पक्षात बसावं लागलं. होती का ताकद? म्हणजे त्यावेळेला जोडतोड केली म्हणून सत्ता मुख्यमंत्रीपद 1.5-2 वर्षाकरता मिळवता आलं, 1.5-1.75 वर्षाकरता, 2 पण नाही. आणि त्यानंतर शरद पवारांना सत्ता मिळवता आली नाही स्वतःच्या बळावर. शरद पवारांचा पराभव झाला, पुलोदचा पराभव झाला, सत्ता काँग्रेसची आली. आता काँग्रेसला काडी मात्र अपेक्षा नव्हती.
शरद पवारांची, म्हणजे गरजही नव्हती. आले काय आणि गेले काय, आले कितक्याचे आणि गेले कितक्याचे, काही संबंध नव्हता. त्यावेळी 1986ला शरद पवारांनी राजीव गांधींच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला, कारण राजीव गांधीला पाशवी बहुमत मिळालेलं होतं. पाशवी बहुमत हा शब्द म्हणजे अबकी बार 400 पारचा नारा आत्ता लावला जातोय, ते तेव्हाच पार झाले होते, 400 450च्या पुढे गेले होते. असं बहुमत पुन्हा कोणाला मिळालं नाही. मोदींना लोक जास्त जागा 2 मिळाल्या की पाशवी बहुमत म्हणतात, राजीव गांधींना तर अतिपाशवी बहुमत मिळालेलं होतं. शरद पवारांनी राजीव गांधींना शरण जाण्याचा निर्णय घेतला आणि छत्रपती संभाजीनगरला प्रवेशाचा कार्यक्रम घेतला. गरज नसताना किंमत कमी करून गेले, मुख्यमंत्री केलं नाही, मुख्यमंत्री केलं नाही. शंकरराव मुख्यमंत्री पदावर कायम राहिले, शंकरराव चव्हाण त्यावेळेला केलं गेलं नाही. याच वेळेला अजून एक सुज्ञपणाचा निर्णय काँग्रेसमध्ये घेऊन एक व्यक्ती बाहेर पडला होता, त्यांचं नाव VP Singh, Vishwanath Pratap Singh. Rajiv Gandhi सोबतच्या मतभेदामुळे विश्वनाथ प्रताप सिंग यांनी काँग्रेस सोडली होती, आपला स्वतंत्र पक्ष स्थापन केला होता, जेपींच्या कार्यकर्त्यांना एकत्र केलं होतं आणि जनता दल हा पक्ष स्थापन केला होता. त्यानंतर विश्वनाथ प्रताप सिंग 1989ला पुढे देशाचे पंतप्रधान बनले, कारण राजीव गांधी हरले ती निवडणूक पूर्णतः. विश्वनाथ प्रताप सिंग देशाचे पंतप्रधान बनले. विश्वनाथ प्रताप सिंगांच्या नंतर पर्याय म्हणून राजीव गांधींच्या मर्जीतल्या चंद्रशेखरांना करण्याचा निर्णय झाला. शरद पवार विश्वनाथ प्रताप सिंगांच्या सारखे बाहेर राहिले असते तर कदाचित त्याच वेळेला पंतप्रधान झाले असते, पण नाही. त्यावेळी काँग्रेससोबत जाण्याचा आणि काँग्रेससोबत राहण्याचा निर्णय घेतला. विश्वनाथ प्रताप सिंग पंतप्रधान झाले आणि हे न लाभलेले पंतप्रधान म्हणून कायम राहिले. मंडळी, 1989ला या पवारांनी महाराष्ट्रातल्या निवडणुकीत प्रचंड मदत केली काँग्रेससोबत राहून. जनता दलाचे 6 खासदार, भाजप सेनेचे 14 खासदार, तर काँग्रेसचे 28 खासदार आले होते. पण उपयोग काय, सत्ता नव्हती. हे 28 सुद्धा खासदार पवारांच्या सोबत उभे राहिले नाहीत, पवारांना काही करण्यासाठी मदत करू शकले नाहीत. कसला सुज्ञपणाचा आणि कसला काय, कदाचित VP सिंगांच्या सोबत निर्णय घेतला असता तर त्याच वेळी शरद पवार पंतप्रधान होऊ शकले असते. 1991ला पुढे राजीव गांधींची हत्या झाली.
याच्यात काँग्रेसला बऱ्यापैकी बहुमताच्या जवळ जाण्या इतक्या जागा मिळाल्या. बहुमत नाही मिळालं, बहुमताच्या जवळ जाण्या इतक्या जागा मिळाल्या. शरद पवारांनी त्यावेळेस नेतृत्वासाठी PV नरसिंहरावांच्या सोबत वाद केले, त्यांच्यासोबत पंगा घेतला. PVनी त्यांना महाराष्ट्रातून उचललं, केंद्रात नेलं, संरक्षण मंत्रिपदासारखं मंत्रिपद दिलं, काही काळ ठेवलं, पुन्हा महाराष्ट्रातल्या दंग्या धोप्यामुळे महाराष्ट्रात पाठवून दिलं, कारण इथं उपद्रव नको म्हणून. म्हणजे संरक्षण मंत्रिपदावरचा माणूस पंतप्रधान होण्याच्या पातळीवर जाईपर्यंतच खाटकान महाराष्ट्रात पाठवून देण्यात आलं आणि पवारसुद्धा पुन्हा उपमुख्यमंत्रीपद घेत अगदी शांतपणे बसून राहिले. याला राजकीय सुज्ञपणा म्हणतात का? मुख्यमंत्रीपदावर वापस येणं, राज्यातलं मुख्यमंत्रीपद मिळणं हीच पवारांची आवश्यकता होती, तीच त्यांची भूक होती, तीच त्यांची गरज होती. त्यानंतर या देशामध्ये देवगौडा पंत वाजपेयी 13 दिवस झाले, देवगौडा झाले, गुजराल झाले, पुन्हा वाजपेयी 13 महिने झाले, पुन्हा वाजपेयी 5 वर्ष झाले आणि शरद पवार महाराष्ट्रातला खेळ सांभाळत बसून राहिले. या दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्रातलं सत्तांतर झालं आणि या सत्तांतराला भाजप सेनेला बहुमत व्हावं म्हणून पवारांनीच मदत केली, पवारांनीच मदत केली. लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीच्या सरकारला मनोहर जोशी मुख्यमंत्री होताना ज्या अपक्ष आमदारांनी पाठिंबा दिलेला होता त्यात पवार भक्त अनिल देशमुख होते, त्यात संभाजीनगरचे डोणगावकर होते. येतंय लक्षात? ही सगळी पवार भक्त मंडळी भाजप सेनेच्या सरकारला पाठिंबा देत होती. पवार यांच्या मागे उभे होते, आपल्या माणसाचा पत्ता कट करत होते, काँग्रेसींचा पत्ता कट करत होते. याला तुम्ही पवारांचं जाणत्या राजाचं राजकारण म्हणता का? पुढे 1999च्या आधी 1998ला, मी तुम्हाला पवारांचा एक एक कारकीर्द सांगतोय. 99ला त्यांचा पक्ष स्थापन झाला, राष्ट्रवादी काँग्रेस, संताप काँग्रेस म्हणतो मी त्याला. 1998ला सीताराम केसरी काँग्रेसचे अध्यक्ष असताना हेच शरद पवार सोनिया गांधींच्याकडे सीताराम केसरी नको म्हणून गेले होते आणि सोनिया गांधींनी अध्यक्ष व्हावा म्हणून गेले होते. स्वतःला अध्यक्ष करा म्हणता आलं नाही, त्यासाठी जुळवाजुळव करता आलं नाही, सीताराम केसरीचा पत्ता कट केला.
बघा, जाणत्या राजाची स्टाईल काय, दुसऱ्याचा पत्ता कापणे, स्वतःचा पत्ता ओपन करून दाखवणे आणि मला करा म्हणणे नाही, दुसऱ्याचा पत्ता कापणे. म्हणजे शंकरराव चव्हाणांचा पत्ता कापायचा होता, वसंतदादांचा पत्ता कापायचा होता, PV नरसिंहरावांचा पत्ता कापायचा होता, सीताराम केसरींचा पत्ता कापायचा होता. सीताराम केसरीचा पत्ता कापायचा म्हणून सोनिया गांधीला या म्हणणाऱ्या शिष्टमंडळात शरद पवार होते आणि सोनिया गांधी ह्यांचं ऐकून आल्या आणि हे म्हणले सोनिया गांधी नको. 1999ला आपला पक्ष स्थापन केला. त्याच वेळी काँग्रेसमध्ये पवारांनी मी नेता होऊ शकतो हे सांगितलं असतं तर कदाचित पवार पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये उतरले असते किंवा सोबतही राहिले असते तर मनमोहन सिंगाच्या जागी पवारांची निवड झाली असती, राजीव गांधी सोबतच्या प्रामाणिकपणे राहिल्याच्या त्या फळानिमित्तचा बदला म्हणून. राजीव गांधी सोबत राहिलेल्या पुण्याईवर पाणी सोडून सोनिया गांधीला विरोध करणे, आधी या म्हणणे, पुन्हा विरोध करणे आणि पुन्हा एकदा मनमोहन सिंगांना पंतप्रधान होत असताना पवारांनी गुपचूप आपलं मिळेल ते खातं घेणे. शरद पवारांच्याकडे सुरुवातीला अन्न नागरी पुरवठा, कृषी या स्वरूपाची खाती होती. 2004ला मिळालेलं खातं 2014ला जाई जाईपर्यंत सरकार 10 वर्षात फक्त कृषी खातं उरलं होतं, बाकी सगळी खाती काढून घेण्यात आली होती. शरद पवारांची राजकारणातली क्रेज संपती आहे हे दाखवणारा होता. 2014ला शरद पवारांना देवेंद्र फडणवीसांना ज्या वेळेला उद्धव ठाकरे नाही म्हणत होते त्यावेळेला सत्तेवर येऊ न देणं परवडलं असतं. देवेंद्र नावाचा महाशक्तिशाली नेता पवारांना उभा करताना त्याला कापता येऊ शकलं असतं, पण पवार मोठे हुशार, जाणकार. 2014ला फडणवीसांनी न मागता पाठिंबा दिला. फडणवीस तर म्हणत होते नाही नाही नाही, आपद धर्म म्हणून नाही, शाश्वत धर्म म्हणून नाही, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेणार नाही. न मागता पाठिंबा दिला. उद्धवच्या स्वप्नांची माती केली, पवारांनी पाठिंबा दिला. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले आणि शरद पवारांनी स्वतःहून आपला कर्दनकाळ निर्माण केला. म्हणजे कंसानी देवकीचं लग्न वसुदेवाच्या सोबत लावून तुरुंगात एकत्र ठेवून 8 लेकरं होऊ देणे ही जी प्रोसेस केली होती ना, तशी पवारांची झाली. देवेंद्र फडणवीसांना 2014ला यांनी मुख्यमंत्री व्हायला त्यांचा मार्ग निर्धोक करायला मदत केली आणि फडणवीस पवारांच्यासाठी राजकारणातले त्यांच्यापेक्षा जाणते म्हणून बसले. याच पवारांनी पुढे 2019ला उद्धव ठाकरेंना मदत केली आणि त्यांना कळलं की आपण चूक दुरुस्त केली पाहिजे. पण ती चूक दुरुस्त करता करता उद्धव ठाकरेंना केलेली मदत पवारांच्याच इतक्या बोकांडी बसली की त्यांच्याच पक्षात फूट पडायची वेळ आली आणि बघता बघता शरद पवारांच्या पक्षात 22ला फूट पडली.
पवारांचे निर्णय पवारांच्याच पक्षाची माती करणारे होते. कधी फडणवीसांना पाठिंबा, कधी भाजप सेना युती सरकारला पाठिंबा, आणि आता पवार मला काय माहीत नाही, मला काय कळत नाही अशा स्वरूपाची वक्तव्य करून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. हा जाणता राजा आपलं राज्य उभा करू शकत नाही, पण लोकाच्या राज्यात मात्र उगीच्या उगीच गोंधळ माजवून अराजकतेची स्थिती आणायची असा प्रयत्न करू शकतो. एवढंच पवारांचं राजकारण आहे. म्हणून हा अजाणता राजा ओळखा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.